नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अखेर जे नको होतं तेच घडलं. अत्यंत संयमाने आणि गेल्या पाच सहा महिन्यांपासून आंदोलनावर आणि आंदोलनाच्या मागण्यांवर फोकस करणारे मनोज जरांगे पाटील यावेळी मात्र सरकारने रचलेल्या चक्रव्यूहामध्ये अडकले. मनोज जरांगे यांनी रविवारी जो काही तमाशा केला, एका दृष्टीने तो तमाशाच म्हणावा लागेल, आतताईपणा केला, जी काही स्वतःची एक मर्जी चालवण्याचा प्रयत्न केला, त्यामुळं ते सरकारने लावलेल्या ट्रॅपमध्ये अगदी परफेक्टली अडकले असं म्हणायला आता हरकत नाहीये. मनोज जरांगे यांनी ज्या काही मागण्या केल्या होत्या, मनोज जरांगे हे समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं, कुणबी प्रमाणपत्र तातडीनं देण्यात यावं, या व इतर मागण्या घेऊन ज्या पद्धतीनं पुढे निघाले होते आणि त्यांना लाखो करोडो समाज बांधव ज्या पद्धतीनं पाठिंबा दर्शवत होते, त्यामुळं त्यांच्या या आंदोलनाचा धसका सरकारला घ्यावा लागला होता, सरकारनं धसका घेतला होता. अहो, यापूर्वीच्या कुठल्याच आंदोलनामध्ये स्वतः मुख्यमंत्री कधीच आंदोलकांना भेटायला किंवा उपोषण सोडवायला पोहोचलेलं आम्ही तरी पाहिलेलं नाही. मनोज जरांगेंच्या गावात स्वतः मुख्यमंत्र्याला यावं लागलं, अख्ख्या मंत्रिमंडळाला यावं लागलं, अधिकारी पत्रकार यांचा तर राबता अद्यापही चालूच आहे. मग हे सगळं झाल्यानंतर राज्य सरकारनं कुणबी प्रमाणपत्राबाबतचा अध्यादेश देखील काढला, अधिसूचना काढली, त्यामध्ये सगळे सोयऱ्यांचा मुद्दा आला, त्यावर हरकती आलेल्या आहेत. त्या हरकतीचा निपटारा केल्यानंतर अध्यादेश देखील निघेल. मग मनोज जरांगे हे तरी देखील दहा फेब्रुवारीपासून पुन्हा एकदा उपोषणाला बसले. पण यंदाचं त्यांचं उपोषण हे कुणीतरी सांगितल्याप्रमाणे होतं किंवा स्क्रिप्टेड होतं हे आता वाटू लागलंय. मनोज जरांगे यांचा यावेळचा बोलवता धनी कोण हा देखील प्रश्न प्रत्येकाच्या मनात निर्माण झाला आहे. आजपर्यंत अत्यंत प्रामाणिकपणे, अत्यंत पोटतिडकीने समाजाचा प्रश्न सुटावा, समाजातील तरुणांना न्याय मिळावा, समाजातील वंचितांना न्याय मिळावा यासाठी मनोज जरांगे हे तळमळत होते असं वाटत होतं. मात्र यंदाच्या उपोषण काळात त्यांच्याकडून जी काही वक्तव्य झाली, मनोज जरांगे यांच्यासारख्या एका आंदोलकाकडून जो समाजासाठी भांडतोय ना, प्रामाणिकपणे भांडतोय ना, त्याच्याकडून शिव्यांची लाखोली अपेक्षितच नाहीये. पाटील, तुम्ही इथं चुकलात. तुम्ही तुकोबांची माफी मागितली तशीच तुम्हाला ज्या अधिकाऱ्यांना तुम्ही शिव्या दिल्या ना, ज्या सरकारला शिव्या दिल्या ना, त्यांची देखील माफी मागण्याची गरज आहे. माफी मागितल्याने माणूस लहान होत नाही हो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, देवेंद्र फडणवीस हे ब्राह्मण आहेत म्हणून काय सगळे ब्राह्मण नालायक आहेत का? बामणाची अवलाद, बामणी कावा भाषा शोभत नाही पाटील तुम्हाला. तुम्ही पाटील आहात म्हणून तुम्ही कुणालाही ढोपराने सोलून काढू शकता असं चालणार नाही. आजपर्यंत प्रत्येक गावामध्ये सौहार्दाचं वातावरण होतं आहे, मात्र या आंदोलनापासून प्रत्येक जण एकमेकाला पाण्यात पाहतोय. मराठा समाजाच्या लोकांना जर का इतर समाजाचे लोक दिसले तर त्यांच्या डोळ्यात रक्त उतरतंय. हे आपल्यामध्ये वाटेकरी होत आहेत अशी भावना ओबीसीमध्ये निर्माण झालेली आहे. आणि हे सगळं विष कालवण्याचं काम कोण करतंय याची जाणीव जरांगे पाटलांनी ठेवली पाहिजे. जरांगे पाटलांच्या उपोषणात आडून अथवा आंदोलनाआडून अनेकांनी आपल्या राजकीय पोळ्या भासू भाजून घेण्याचा प्रयत्न केला, पण जरांगे पाटील हे कुणाच्याच मर्जीत अडकले नाहीत किंवा कोणाच्या म्हणण्यावर चालले नाहीत. यावेळी मात्र जरांगे पाटलांची भाषा बघितल्यानंतर कीव करावी वाटते. म्हणजे जरांगे पाटील यांच्याबद्दल किंवा मराठा समाजाच्या आंदोलनाबद्दल कधीही कुणीही विरोधात जर का बोललं तर त्याला प्रचंड ट्रोल केलं जायचं. काही ठिकाणी तर गुन्हे देखील दाखल झाले, पत्रकारांवर देखील गुन्हे दाखल झालेले आहेत. पण यंदा मात्र हे निग्रहानं सांगावं लागतंय की पाटलांची रविवारची भाषा ही योग्य नव्हती. ती देवेंद्र फडणवीसांबद्दल होती किंवा देवेंद्र फडणवीस ज्या पदावर आहेत त्यांच्याबद्दल होती असं जरी म्हणलं तरी कुठल्याही मंत्र्याला सरकारमध्ये बसलेल्या, सरकारमध्ये सहभागी असलेल्या, निर्णय प्रक्रियेत असलेल्या व्यक्तीला अशा पद्धतीनं शिवीगाळ करणं हे शोभत नाही. हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आहे का पाटील? हीच संभाजीराजेंची शिकवण आहे का? छत्रपती शाहूंनी की जी किंवा जिजाऊंनी याच पद्धतीनं तह केलेला आहे का? याच पद्धतीनं शत्रूंना शिव्यांची लाखोली वाहिली का? याचं तुम्ही आत्मचिंतन करणं गरजेचं आहे. देवेंद्र फडणवीस हे ब्राह्मण आहेत, हा त्यांचा दोष आहे का? तुम्ही त्यांच्या समाजावर, त्यांच्या जातीवर चिखलफेक केल्याप्रमाणे जी वक्तव्य केलीत ना ती निषेधार्हच आहे. याचा निषेध होईलच, जेवढा होईल तेवढा कमी म्हणावा लागेल. म्हणजे तुमचे आणि देवेंद्र फडणवीसांचे काय वैयक्तिक राग लोभ असतील हरकत नाही, तुम्ही ती भूमिका मांडा, पण संयमाने देखील मांडता येऊ शकते. देवेंद्र फडणवीसांनी गृह विभागाच्या माध्यमातून तुम्हाला कशा पद्धतीनं त्रास देण्याचा प्रयत्न केला हे देखील तुम्ही मांडू शकता. पण देवेंद्र फडणवीसांनी खडसेंना कसा त्रास दिलाय, देवेंद्र फडणवीसांनी पंकजा मुंडेंना कसा त्रास दिलाय, देवेंद्र फडणवीसांनी विनोद तावडेंना कसा त्रास दिलाय, अजित पवार आणि प्रफुल्ल पटेल हे कशा पद्धतीनं देवेंद्र फडणवीसांमुळे राष्ट्रवादीमध्ये आले, अशोक चव्हाण का त्यांचा पक्ष सोडून आले, या बाता मारण्याची आणि ह्या गप्पा करण्याची आणि यावर कॉमेंट करण्याची पाटील तुम्हाला गरज नव्हती. हा तुमचा प्रांत नाहीये हे तुम्ही अनेक वेळा सांगितलेलं आहे.
तुम्ही राजकीय स्टेटमेंट करायचीच गरज नव्हती. देवेंद्र फडणवीस हे राजकारणासाठी कुणाबरोबर ऍडजस्टमेंट करतील, नाही तर कुणाला हाकलून देतील, नाही तर कुणाला थोपवतील किंवा कुणाचे बोऱ्या बिस्तर वा वाजवायला लावतील, तो त्यांचा प्रश्न आहे. ते राजकारणी आहेत आणि राजकारणामध्ये कुठल्याही गोष्टी क्षम्य असतात. कुठल्याही गोष्टीवर राजकारणी माणसं हे कधीही ऍडजस्टमेंट करू शकतात, कधीही अंगावर जाऊ शकतात, हात झटकू शकतात. पण पाटील, तुम्ही मात्र काल नको ते बोलून बसला. अक्षरशः जे पोटात होतं ना ते पाटलांच्या ओठावर आलं. इतक्या दिवसात साठलेली एक ब्राह्मण समाजाबद्दलची मळमळ ही बाहेर पडली असंच म्हणावं लागेल. काय संबंध आहे ब्राह्मणांचा ब्राह्मणांवर टीका करण्याचा? ते बामणी कावा हा शब्द वापरण्याचा काय संबंध आहे? देवेंद्र फडणवीस हे जर का मागासवर्गीय असते तर हिंमत झाली असती का जरांगे पाटलांची त्यांच्या जातीचा उल्लेख करण्याची? केवळ फडणवीस रिॲक्ट होत नाही किंवा त्यांचा समाज रिॲक्ट होत नाही, त्यांचा समाज शांत आहे म्हणून जर का जरांगे पाटील या पद्धतीनं भाषा करणार असतील ना तर त्यामुळं ब्राह्मणांचं काहीही नुकसान होणार नाही, फडणवीसांचंही काही नुकसान होणार नाही. नुकसान होणार आहे ते सगळ्या समाज व्यवस्थेचं आणि त्यातल्या त्यात मराठा समाजाचं. मराठा समाजाला आजही मोठा भाऊ म्हणून या समाजात मान दिला जातो, पण त्या मोठ्या भावाचं नेतृत्व करणाऱ्या माणसाने जर का अशी भाषा वापरली ना तर समाज त्याच्या पाठीशी राहील का नाही ही शंकाच आहे. दिलंय ना सरकारनं दहा टक्के आरक्षण दिले आणि एवढं सोपं वाटतं का? अधिसूचना अध्यादेश काढणं एवढं सोपं आहे का? साडेसहा लाख जर का त्यावर आक्षेप आले असतील, त्याबाबतच्या जर का तक्रारी आलेल्या असतील तर त्या प्रत्येक माणसाची त्या प्रत्येक तक्रारीचं निरसन करावं लागणार आहे, त्यासाठी वेळ लागणार आहे. या गोष्टी चर्चेतून सुटू शकतात, पण पाटील हेकेखोर पद्धतीनं वागतायत. पाटील अडून बसलेले आहेत. पाटलांनी अक्षरशः आपल्यासमोर सरकार झुकतंय, मुख्यमंत्री आपल्या दारात येऊन बसू शकतो, मग मी म्हणेल तोच कायदा, अशा पद्धतीनं पाटील वागतात. हे चूक आहे. अधिकाऱ्यांना शिव्या दिल्या गेल्या, त्यांची आयमाय उद्धरली गेली. पदाधिकाऱ्यांना शिव्या दिल्या गेल्या, त्यांची आयमाय उद्धरली गेली. थेट राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री दोन्ही, काही आमदार यांना शिव्यांची लाखोली वाहिली गेली. म्हणजे मनोज जरांगे हे स्वतः हुकुमशहा असल्यासारखं वागतायत का? डिक्टेटरशिप हवी आहे का त्यांना? असा देखील प्रश्न आता विचारावा असं वाटत आहे. मनोज जरांगेंची मागणी बरोबर आहे किंवा मनोज जरांगेंचं आंदोलन बरोबर आहे म्हणून आजपर्यंत सरकारनं संयमानं हे सगळं आंदोलन हाताळण्याचा प्रयत्न केला, पण ज्या पद्धतीनं ते रविवारी बोलले ते बोलल्यालं ऐकल्यानंतर त्यांचाच समाज काय पण कुठलाही समाज त्यांच्या या भूमिकेचं समर्थन करणार नाही. आज फडणवीस सत्तेत आहेत म्हणून, यापूर्वी उद्धव ठाकरे होते, त्याच्या अगोदर अजित पवार होते, अशोक चव्हाण होते, पृथ्वीराज चव्हाण होते.
मग या सगळ्यांनाच शिव्यांची लाखोली वाहणार का? ज्यांच्याकडून प्रश्न सोडवून घ्यायचा असतो ना पाटील, त्यांच्यासोबत सौहार्दपूर्ण संबंध ठेवावा लागतात. त्यांच्याशी तुम्हाला गोड बोलूनच तुमच्या भावना त्यांच्यापर्यंत पोहोचवून त्यांना कन्व्हिन्स करावं लागेल. या पद्धतीनं जर का तुम्ही तोडातोडीची भाषा करून किंवा एकमेकाच्या अंगावर जाण्याची भाषा करून काहीही हातात पडणार नाहीये. म्हणजे या पद्धतीनं फक्त आणि फक्त आंदोलनाचा इस्कूट होऊ शकतो आणि तो झालाय. हो, नक्कीच झालाय. सरकारलाही हेच हवं होतं. हे आम्ही यापूर्वी देखील अनेक व्हिडिओमधून सांगितलेले आहे की सरकार मनोज जरांगे यांनी अंगावर येणारी वक्तव्य करावीत, राजकीय स्टेटमेंट करावीत, राजकीय स्टेटमेंटच्या माध्यमातून शिव्यांची लाखोली व्हावी यासाठी सरकार प्रयत्न करत होतं आणि त्यात सरकारला यश आलंय. आणि आता मनोज जरांगे हे जर का मुंबईला जाण्याची भाषा करणार असतील, सागर बंगल्यावर जाण्याची भाषा करणार, क्यू करावीशी वाटते हो मनोज जरांगे यांच्या आरोपाची. म्हणजे जर का देवेंद्र फडणवीसांना सलाईनमधून त्यांना विष देऊन मारायचं होतं किंवा त्यांचा एन्काउंटर करायचा होता तर इतके दिवस आंदोलन ताणलं गेलं असतं का? आणि कोणता राजकारणी माणूस अशा मूर्ख पद्धतीचे हे करेल, प्रयोग करेल? पण उगाचच तुमच्या समोर मीडिया आहे, तुमच्या समोर मीडियाचे बूम चोवीस तास आहेत, तुम्ही चोवीस तास टीव्हीवर दिसताय म्हणून वाटेल ते बोलायचं, उचललं जीभ उचलायची आणि टाळायला लावायची, हे योग्य नाही पाटील. म्हणजे झालंय काय की मराठा समाजाबद्दल ब्र शब्द काढायला कुणी तयार नाही, प्रत्येक जण जो तो भीतो आहे. कशामुळं? किंवा समाजाच्या भावना आहेत, समाजासोबत आपण राहिलं पाहिजे. पण ज्या पद्धतीनं पाटील बोलले त्यांना सुद्धा आता समाजानं समजून सांगितलं पाहिजे. ते देवेंद्र फडणवीसांबद्दल बोलले म्हणून आम्हाला राग नाहीये, पण ते ज्या पदावर आहेत त्या पदावरच्या माणसाला जरा व्यवस्थित बोललं पाहिजे. त्या या आठ दहा दिवसापूर्वी त्यांच्याकडे विभागीय आयुक्त आले होते, त्यांच्या नावानं शिव्या दिले गेले, त्यांची आईमाई उद्धरली गेली गेली. म्हणजे ह्यांची जी मूळ जो स्वभाव आहे पाटलांचा तो आता हळूहळू बाहेर येतोय. आता त्यांच्यासमोर पर्याय नाहीये किंवा त्यांना चर्चेसाठी कुणी जात नाहीये आणि त्याच्यामुळे त्यांची चिडचिड व्हायला लागलेली आहे. सरकारनं दहा टक्के आरक्षण देऊन <coughs> पाटलांच्या पाठीशी जो काही समाज एकत्र होत होता तो समाज बाजूला काढण्याचा प्रयत्न केलेला दिसून येतोय, याची जाणीव त्यांना होते आणि त्याच्यामुळे त्यांची चिडचिड वाढली. पण चिडचिड करून शिव्या देऊन प्रश्न सुटत नसतात पाटील, त्यामुळं जरा संयमाची भूमिका घ्या. आणि संयमाची भूमिका घेतली नाही, शांततेच्या मार्गाने जर का आंदोलन केलं नाही तर त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतील, हे एकनाथ शिंदे राज्याचे मुख्यमंत्री यांनी कडक भाषेत सांगितलेलं आहे. आता सरकारला कठोर पावलं उचलावं लागतील आणि अशा पद्धतीनं जर का सरकारच्या मंत्र्यांची किंवा सरकारची आबरू जर का कुणी वेशीवर टांगणार असेल तर त्याला धडा शिकवावा लागेल.
पाटील, जाता जाता एकच सांगतो, तुम्ही खरोखरच चुकलात. तुमचं आंदोलन राईट ट्रॅकवर होतं, तुम्ही परफेक्ट मार्गाने जात होतात, सरकारच्या मनात धाक होता. पण रविवारी जो काही प्रकार केला ना तो नव्हता व्हायला पाहिजे, तो झाला आणि तुमच्या आंदोलनाचा इस्कूट झाला, हे लक्षात ठेवा. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.